तुम्ही ऐकत आहात अॅमेझॉनचं ऑनलाईन जंगल, रोहन गुजर यांच्या आवाजात. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी अशी एक म्हण आहे. मी काही जागचा हलणार नाही, परंतु माझ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, असा फाजील आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या मथित अर्थाची ही म्हण. मात्र आज तुम्हाला हवं ते घरात पोहोचवणारा हरी अॅमेझॉन या कंपनीच्या रूपात जन्माला घातला गेला आहे. ई कॉमर्सच्या व्यवसायात असलेल्या या कंपनीनं बाजारपेठेच्या सर्व रूढ संकल्पनांना आपल्या आगमनानं धुळीस मिळवलेलं आहे आणि परंपरागत व्यापार करणाऱ्यांचं धाबं दणाणलं आहे. अॅमेझॉनच्या गगनभरारीची सारी वाटचालच चकित करणारी आणि दाद द्यायला लावणारी आहे. किंमत कमी, घर बसल्या मिळण्याची सोय आणि जगातला प्रत्येक पर्याय निवडीसाठी उपलब्ध असेल तर ग्राहक राजाला अजून काय हवं असतं? व्यापाराचा मतलब असा ग्राहक केंद्री आणि त्याचे सारे चोचले पुरवणारा असेल तर पारंपरिक व्यापार डगमगला नसता तरच नवल. अॅमेझॉननं रूढ व्यापाराला कसं कोंडीत पकडलेलं आहे आणि त्यामुळे पारंपरिक व्यापारातली मंडळी सरकारला कसं साकडं घालतायत हे भारतातही दिसतच आहे. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये अखिल भारतीय व्यापारी संघटना आणि दिल्ली व्यापारी महासंघ या संघटनांनी केंद्र सरकारकडे तक्रार केली होती. दोन ऑनलाईन कंपन्या किरकोळ दुकानदारांचं नुकसान होईल अशा पद्धतीनं ग्राहकांना किमतीमध्ये वाढीव सूट देत आहेत आणि त्यामुळे किरकोळ व्यापाऱ्यांच्या पोटावर पाय येत आहे असा आरोप या संघटनांनी केला होता. त्यातली एक होती अॅमेझॉन आणि दुसरी होती फ्लिपकार्ट. ही दुसरी कंपनी मुळातली भारतीय, परंतु आता वॉलमार्ट या अमेरिकी कंपनीच्या मालकीची आहे. या कंपन्या बाजारातल्या इतर कंपन्यांचं आर्थिक नुकसान करून स्वस्त दरानं वस्तू विकतात असा या संघटनांचा आरोप होता. या संघटनांचा दबाव एवढा होता की या कंपन्यांची सरकार चौकशी करणार असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी जाहीर केलं. अशा प्रकारे सवलतीच्या दरात आपला माल विकण्याचा अधिकार ई कॉमर्स कंपन्यांना नाही असंही गोयल यांनी स्पष्ट केलं होतं. अॅमेझॉनबद्दलच्या या शंका आणि भीतीमुळेच कंपनीचे मालक जेफ बेझोस यांच्या भारत दौऱ्यात पंतप्रधान किंवा अन्य कुणा मंत्र्यांनीही त्यांची भेट घेतली नाही. उलट भारतात नव्यानं गुंतवणूक जाहीर करून बेझोस यांनी कोणतेही उपकार केलेले नाहीत असा शेरा गोयल यांनी मारला. निष्पक्ष व्यापार आणि स्पर्धा आयोग या संस्थेनंही फ्लिपकार्ट आणि अॅमेझॉनला नोटीस बजावून या प्रकरणी उत्तर मागितलं होतं. स्पर्धा टाळण्यासाठी या दोन कंपन्या आपल्या ग्राहकांना विशेष सवलती देतात असा व्यापाऱ्यांचा दावा आहे. या व्यापाऱ्यांच्या तक्रारीमागेही कारणच तसं होतं.
ई कॉमर्सच्या क्षेत्रात असलेल्या या कंपन्यांमुळे किंमत युद्धच सुरू झालं होतं. आपापल्या ग्राहकांवर सवलतींची खैरात अॅमेझॉन आणि फ्लिपकार्ट या दोन्ही कंपन्यांकडून सुरू होती. किमतीबाबत कमालीची लवचिकता आणि वर सवलतींचा पाऊस हे गणित पारंपरिक व्यापारात न बसणारं. तरीही या कंपन्यांची आगेकूच जोरातच सुरू होती. संपूर्ण जगाची बाजारपेठ ढवळून टाकण्याची किमया जेफ बेझोस या द्रष्ट्या उद्योगपतीची आणि त्यानं जन्माला घातलेल्या अॅमेझॉन डॉट कॉम या जगटव्या कंपनीची. एखादी गोष्ट दुकानात न जाता घर बसल्या आणि केवळ संगणकावर टिचकी मारून विकत घेता येते, ही जेव्हा नवलाईची गोष्ट होती तेव्हा या उद्योजकानं आपल्या कंपनीचा पाया घातला. काहीतरी नाविन्यपूर्ण करावं आणि व्यापार करावा एवढ्याशा संकल्पनेवर त्यानं हा पसारा मांडला. मात्र मनात महत्वाकांक्षा जबरदस्त, त्यामुळे त्यानं कष्टाला नाही म्हटलं नाही आणि नाविन्याची कास सोडली नाही. म्हणूनच आज तो ऑनलाईन व्यापाराच्या जगावर राज्य करतो आहे. जगातला सर्वात मोठा ऑनलाईन विक्रेता, सर्वात श्रीमंत व्यक्ती आणि सर्वात यशस्वी उद्योगपती असा लौकिक बेझोस यांनी मिळवला आहे. आपल्या व्यवसायाला सतत बदलत ठेवण्यात त्यांनी यश तर मिळवलंच आहे, परंतु नजीकच्या फायद्यापेक्षा दीर्घकालीन लाभावर नजर ठेवण्याचं सूत्रसुद्धा उद्योग जगताला दिलं आहे. भांडवल बाजारातल्या भल्या भल्या विश्लेषकांना बेझोस यांनी जमिनीवर आणले. ज्या कंपन्या प्रयोग करणं थांबवतात आणि ज्या अपयशाला आलिंगन देत नाहीत त्यांना अखेरीस हताश झालेल्या स्थितीत गाशा गुंडाळावा लागतो, असं त्यांचं साधं सरळ तत्वज्ञान आहे. कंपनी म्हणून अॅमेझॉन टिकून राहील यावर ठराविक काळानं सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं. खास करून सन दोन हजारच्या सुमारास आलेल्या डॉट कॉम बस्टमुळे, यालाच डॉट कॉम बबल असंही म्हणतात. परंतु बेझोस यांनी आपल्या स्वप्नाची कास कधीही सोडली नाही. इंटरनेट अयशस्वी होणार नाही याबद्दल त्यांना जबर आत्मविश्वास होता आणि आहेही. बेझोस हे अगोदरच जगातले सर्वाधिक प्रसिद्धी मिळालेले उद्योगपती आहेत, तरीही त्यांची यशाची भूक कायम आहे. त्यामुळे त्यांचा धसका संपूर्ण विश्वातल्या corporate.
Sample complete. Ready to continue?